ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्याच्यामध्ये इतर नावं काय असतील मला माहिती नाही, परंतु अनिल भाऊंचं नाव निश्चितपणे मुख्यमंत्री त्याला मान्यता देतील याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे.
की थोड्या दिवसात योग्य त्या पद्धतीनं भाऊंचा सन्मान केला जाईल. मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनिल बाबर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे का?
हा आग्रह आमचा सर्वच सहकाऱ्यांचा आहे मुख्यमंत्र्यांच्याकडे. ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्याच्यामध्ये इतर नावं काय असतील मला माहिती नाही, परंतु अनिल भाऊंचं नाव निश्चितपणे मुख्यमंत्री त्याला मान्यता देतील याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. कारण आमच्यातल्या सर्वातले ज्येष्ठ आमदार आहेत, सगळ्यात जास्त त्याग त्यांनी केलेला आहे. आणि सौभाग्यवती वहिनी साहेब ज्यावेळेला आजारी होत्या त्यावेळेलासुद्धा वहिनी साहेबांनी त्यांना सांगितलेलं होतं की माझ्या आजारपणापेक्षा तुमचं हे कार्य महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी जो काही त्याग त्यांनी पक्षासाठी केलेला आहे मला वाटतं त्यांचा योग्य तो आदर झाला पाहिजे.
पण विषय असा आहे की सत्तारांची ज्या पद्धतीची वक्तव्य अलीकडची पाच सहा आहेत, इतके वाचाळवीर ते असताना ते मंत्री होतात, मात्र अनिल भाऊ सारखा मंत्री होत नाही.
नाही, ह्याच्यावर मी काही कॉमेंट करू शकणार नाही, परंतु अनिल भाऊंच्याबद्दल मात्र निश्चितपणे मी बोलू शकेन.
सुप्रिया सुळेंनी टीका केलेली आहे की.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.